मित्रांनो तुमच्या सर्वांचे स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले की भगवान काल माझ्या एका भक्ताने मला स्मरण केले म्हणून मी त्याची विनंती टाळू शकले नाही आणि रात्री त्याच्या स्वप्नात पोहोचले त्यावेळी त्यांनी मला तीन प्रश्न विचारले तेव्हा मी त्याला म्हणाले उद्या मी तुझ्या स्वप्नात पुन्हा येईल आणि तुझ्या या तीनही प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईन प्रभू जेव्हापासून माझ्या भक्ताने मला तीन प्रश्न विचारले तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे आता कृपया मला त्या तीन प्रश्नांची उत्तरे सांगा आणि कृपया माझे समाधान करा जेणेकरून मी माझ्या भक्ताला या तीन प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल भगवान शिव म्हणतात पार्वती ठीक आहे मला तुझे तीन प्रश्न सांग तुझे समाधान करण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करे तेव्हा माता पार्वती म्हणते प्रभू माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्याही स्त्रीच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणता दागिना परिधान केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो माझा तिसरा प्रश्न आहे की स्त्रीच्या कोणत्या शृंगारामुळे तिला स्वर्गात स्थान मिळते भगवान शिव म्हणतात पार्वती तुझे तिन्ही प्रश्न खूप महत्वाचे आहे जो कोणी या तीन प्रश्नांची उत्तरे समजून घेऊन मिळालेले ज्ञान जीवनात लागू करतो त्याला जीवनात आणि मृत्यूनंतरही स्वर्गाची प्राप्ती होते भगवान शिव म्हणतात पार्वती आता मी तुला तुझा तीन प्रश्नांची उत्तरे एका छोटा कथेद्वारे देकर तुला व्यवस्थित समझे पी एक अट आहे की जोपर्यंत मी ही गोष्ट संगतो तो तुम्हें मनापासन ऐकत रहा पार्वती ठीक आहे, भगवान मी तुम्हाला वचन देते की, मी कथा पूर्णपे ऐके तुम्हें कथा सुरू करा तर मित्रांनो आमच्या ह्या कथेला सुरुवात करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथेच्या शेवटपर्यंत सोबत रहा कारण अर्धवट कथा ऐकल्याने नेहमी अर्धवट ज्ञान मिळते जे आयुष्यात कधीच उपयोगी पडत नाही तर कथेला सुरुवात करूया भगवान शिव म्हणतात पार्वती पर्वताच्या पायथ्याशी एक छोटेसे गाव होते त्या गावांच्या प्रमुखाला दोन मुलगे होते मुलांचे लग्न झाले होते गावाच्या प्रमुखाची बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघी ही दुष्ट स्वभावाच्या होत्या प्रमुखाच्या पत्नीचे आपल्या मोठ्या मुलाच्या सुनेवर खूप प्रेम होते पण धाकट्या मुलाची बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि ती एक धर्मनिष्ठ स्त्री होती आणि घरची सर्व कामे एकटीच करत असे असे असतानाही प्रमुखाची पत्नी आणि त्याच्या मोठ्या मुलाची सून नेहमी धाकट्या सुनेचा अपमान करत असे भगवान शिव म्हणतात पार्वती मुखियाच्या मोठ्या मुलाच्या सुनेलाला मुलगा झाला दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती पण तिला मुलगा नव्हता भगवान शिव म्हणतात पार्वती प्रमुखाची पत्नी आणि मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगान झाल्यामुळे टोमणे मारत असतात पण ती बिचारी काय करू शकते ती नेहमी ऐकायची आता मी प्रथम तुम्हाला प्रमुखाच्या धाकट्या सुनेची गोष्ट सविस्तरपणे सांगतो या कथेतून तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल त्यामुळे कथा फार काळजीपूर्वक ऐका तुमचा पहिला प्रश्न होता कोणत्या स्त्रीच्या नशिबी मुलगा नाही भगवान शिव म्हणतात प्रमुखाची पत्नी ही अत्यंत दुष्ट स्वभावाची स्त्री होती तिच्या कटु स्वभावाने घरातील सर्व सदस्य त्रस्त झाले होते प्रमुखाच्या धाकट्या मुलाच्या सुनेचे नाव सुमन होते बिचारी सुमन सकाळी अंधारात अंथरुणातून उठून कामाला लागायची आणि मध्यरात्र झाली की कुठेतरी अंथरुणावर झोपायची हो असे करून ही सुमन प्रमुखाच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे आता ऐके दिवशी सकाळी सुमन घर झाडू लागली होती तिथं प्रमुखाची बायको आली आणि म्हणाली तुझ्या हातात जीव नाही का हात पटपट हलव मी मंदिरात जात आहे मी येईपर्यंत जेवण तयार ठेव मी येताच जेवणार आहे आणि अन्नाचा एक दानाही वाया जाणार नाही याची काळजी घे देव म्हणतो बिचारी सुमन काय म्हणेल ती शांतपणे ऐकत राहिली आणि तिच्याशी सहमत होऊन तिने होकारार्थी मान हलवली देव म्हणतो पार्वती मग घर साफ करून सुमन लगेच स्वयंपाक करू लागली स्वयंपाक करताना ती विचार करत होती क्षणभरही सुटकेचा श्वास घेता येत नाही आणि आमच्या सासूबाई प्रत्येक कामात दोष शोधत राहतात त्यांचे टोमणे मारण्याची सव्य कधी जाईल कुणास ठाऊ भगवान शिव म्हणतात पार्वती सुमन अन्न शिजवत असताना बाहेरून दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला तर सुमनला वाटलं जेवण आताच बनवले सासू लवकर परत आल्यासारखं वाटतं तेवढ्यात सुमने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेला दिसला आता साधू म्हणू लागला मुली तुझे लग्न चिरकाल टिकून राहो या बाबांना थोडे अन्न दे मला खूप भूक लागली आहे भगवान शिव म्हणतात पार्वती सुमन ही अतिशय सभ्य आणि सुसंस्कृत स्त्री होती तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा विचार केला पण सासूबाई आल्या तर त्या काय म्हणतील असा विचार करू लागली मग थोडा वेळ विचार करून तिने संन्यासीला जेवायला आत यायला सांगितले आणि त्याच वेळी सुमन मनात म्हणाली सासूबाईंना कशाला घाबरू सासूबाईंनी येऊन मला काही विचारले तर मी माझ्या वाट्याच अन्न देत असल्याचे सांगे भगवान शिव म्हणतात पार्वती मग असा विचार करून सुमन साधूला आत घेऊन गेली आणि ती धर्माचे पालन करू लागली साधू जेवण करत असताना सुमनच्या सासूबाई आल्या आणि घरात बसलेल्या साधूला पाहून तिचा राग एकदम गगनाला भिडला आणि अचानक ती सुमनला म्हणाली आपण घरामध्ये भांडार किंवा लंगर चालवत नाही उठ भिकारी निघित होऊन सुमने तिच्या सासूला रोखण्याचा खूप प्रयत्न केला पण त्या दुष्ट स्त्रीने साधूला मारून घराबाहेर हाकलून दिले त्याचे अन्न काढून फेकून दिले आता तिचा राग सुमनवर भडकला आणि ती म्हणाली मी तुला अन्नाचा एक दाणाही वाया घालवू नकोस असे सांगितले होते पण तू काय केलेस तू या भिकायाला खायला इतकं अन्न दिलं भगवान शिव म्हणता पार्वती सुमन घाबरत म्हणाली आई मी त्याला माझ्या वाट्याचं अन्न दिले होते यात इतकं चांगलं वाईट वाटण्यासारखं काहीच नाही पाहुणे हे देवाचे रूप असतात प्रत्येक गृहस्थाने आपल्या धर्माचे पालन करावे भगवान शिव म्हणतात पार्वती अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच काळ चालू राहिला शेवटी त्या कुटील सासूने सुमनला घरातून हाकलून दिले आता ती बिचारी मुलगी रडतच दार वाजवत राहिली पण सासू दगडासारखी झाली तिचे मन बिरघळले नाही आता सुमनकडे एकच पर्याय उरला होता तो म्हणजे तिच्या घरी माहेरी परतणे भगवान शिव म्हणतात पार्वती अशा प्रकारे सुमन दुखाने तिच्या मातृगृहाकडे निघून गेली आणि मध्येच घनदाट जंगल होते भुकेने व्याकुळ होऊन सुमन आपल्या माहेरी जात होती मग अचानक ढगांचा गडगडाट झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला भगवान शिव म्हणतात पार्वती सुमने पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला मात्र पावसाचा जोर इतका होता की त्यातून बाहेर पडणे कठीण झाले आता त्या झाडाच्या मुळाशी कोठार होते पाऊस थांबल्यावर ती बाहेर येईल आणि जोपर्यंत पाऊस पडत आहे तोपर्यंत कोठाराच्या आत राहून पावसापासून स्वतःला वाचवता येईल असा विचार करून सुमन कोठारांमध्ये शिरली भगवान शिव म्हणता पार्वती जेव्हा ती सुमन वृक्षाच्या कोठारा गेली तेव्हा तिला त्या कोठारात एक ऋषी दिसला ते ऋषी दुसरे कोणी नसून विष्णूच होते तेव्हा विष्णू म्हणाले बेटी रडू नको मला माहीत आहे की तुझ्या घरचे लोक तुझा अनादर करतात कारण ते वाईट स्वभावाचे आहे आणि तुला टोमणे मारतात कारण तुझ्या बहिणीला मुलगा झाला आहे आणि तुला अजून मुलगा झाला नाही तू काळजी करू नको मी तुला एक कागद देतो त्यात लिहिलेल्या उपायांचे पूर्ण भक्तिभावाने पालन कर मग तुला पुण्यवान पुत्र प्राप्त होईल आणि अशा प्रकारे कागद देऊन विष्णू तिथून अदृश्य झाले भगवान शिव म्हणतात पार्वती पाऊस थांबल्यावर तिचा नवरा सुमनला शोधत तिथे पोहोचला त्यानंतर आई वडिलांच्या घरी जाण्याऐवजी सुमनपतीसोबत त्याच जंगलात एका झोपडीत राहू लागली मग भगवान शिव म्हणतात पार्वती मग एके दिवशी सुमनला मुलगा होण्याचा विचार आला आणि ती विचार करू लागली की जर मलाही मुलगा झाला असता तर मलाही सासरच्या घरात मान मिळाला असता आता ती मुलगी असाच विचार करत होती तोपर्यंत तिला साधूने दिलेला कागद आठवला सुमने तो कागद वाचला तेव्हा त्यात लिहिले होते की मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावे उजव्या बाजूला झोपल्याने उजव्या अनुनासिक स्वर क्रियाशील होतो त्यामुळे जेव्हा जेव्हा पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तेव्हा त्या स्थितीत मिलनापूर्वी पुरुषाचा डावा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर सक्रिय होईल याची खात्री करावी त्याच वेळी गर्भधारणा करावी असे केल्याने नक्कीच मुलगा होईल आणि या उलट अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते कागदात पुढे असे लिहिले होते की मासिक पाळी सुरू होण्याच्या पहिल्या चार दिवसात एकरूप होऊन पुरुष असभ्य होतो पाचव्या रात्री मिलानाने मुलगी जन्माला येते सहाव्या रात्री मिलनाने मुलगा जन्माला येतो सातव्या रात्री संगनमताने मुलगी जन्माला येते आठव्या रात्री मिलनातून मुलगा जन्माला येतो नवव्या रात्रीच्या मिलनातून मुलगी जन्माला येते दहाव्या रात्री मिलनातून मुलगा जन्माला येतो अकराव्या रात्रीच्या मिलनातून सुंदर आणि सुशील आचरणाची मुलगी जन्माला येते बाराव्या रात्रीच्या मिलनातून उदात्त आणि सद्गुणी मुलाला जन्म मिळतो तेराव्या रात्रीच्या मिलनातून संपन्न कनेचा जन्म होतो आणि चौदाव्या रात्रीच्या मिलनातून सद्गुणी आणि बलवान पुत्र होतो पंधराव्या रात्रीच्या मिलनातून लक्ष्मी स्वरूपात कनेला जन्म मिळतो सोळाव्या रात्री सर्वगुणसंपन्न पुत्ररत्न प्राप्त होते भगवान शिव म्हणतात पार्वती अशा प्रकारे सोळाव्या रात्री सुमनने आपल्या पतीशी एकरूप होऊन गर्भधारणा केली आता सकाळी आंघोळ करून पूजा उरपून सुमनचा नवरा लाकडे तोडायला गेला तोपर्यंत वादळ आले आता वादळात सुमनची झोपडी उडून जाते आणि मुसळधार पाऊस सुरू होतो मग तिने स्वतःला पावसापासून वाचण्यासाठी झाडावर पत्ता लिहिला पत्ता त्याच कोठाराचा होता ज्यात सुमन पावसापासून वाचण्यासाठी लपली होती सुमने झाडावर पत्ता लिहून ठेवला होता जेणेकरून तिचा नवरा परत आल्यावर झाडावर लिहिलेला पत्ता वाचून त्यात झाडाजवळ येईल येई भगवान शिव म्हणता पार्वती सुमन येऊन त्या कोठारात लपते भगवान शिव म्हणतात पार्वती त्या झाडाच्या मुळाशी एक कोठार होते त्यात सुमन गेली त्या झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी सुमन त्या कोठारात लपून बसली होती आणि दुसरीकडे त्या दोघीही राक्षसी पावसाने हैराण होऊन झाडाकडे येत होत्या तेवढ्यात एक राक्षसी स्त्री त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली आता मी चालू शकत नाही आता मला सुवर्ण बेटावर जावेसे वाटू लागले आहे तर दुसरा राक्षस म्हणाला यात कोणती मोठी गोष्ट आहे हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याचे बेट असलेल्या ठिकाणी घेऊन जाई मग दोघेही राक्षसी झाडाच्या फांदीवर बसले आणि झाड अचानक उडू लागले दुसरीकडे थकलेली सुमन कोठारात लपून बसली होती कोठारात शिरतात सुमन झोपी गेली मात्र झाड उडण्याच्या आवाजाने सुमनला जाग आली आणि झाड उडताना पाहून सुमन घाबरली मग सुमने कोठाराच्या बाहेर डोकावले तेव्हा तिला झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेले दिसले शेवटी सुमने परिस्थितीशी तडजोड केली आणि आता जे होईल ते चांगलं होईल असा विचार केला आणि मग काही वेळ उड्डाण करून ते झाड एका सोन्याच्या बेटावर पोहोचले आणि उतरून दुसरीकडे गेले दोन्ही राक्षसांना भूक लागली होती त्यामुळे दोघेही भक्ष्याच्या शोधात बाहेर पडले भगवान शिव म्हणतात पार्वती ते दोन राक्षस निघून गेल्यावर सुमन पण कोठारातून बाहेर आली आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला आता सुवर्ण बेटावर पसरलेली वाळू पाहताच सुमनला अचानक ही वाळू चमकत असल्यास आश्चर्य वाटल आणि मग सुमने हातात ती वाळू उचलली तेव्हा ती अचानक ओरडू लागली अरेही तर सोन्याची वाळू आहे आणि मग सुमनने तिच्या पदरात जमेल तेवढी वाळू बांधली आणि ती पुन्हा शांतपणे त्याच कोठारात शिरली भगवान शिव म्हणतात पार्वती सुमन पुन्हा कोठारात गेली दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले आणि एकमेकांना म्हणू लागले आज पोटभर जेवण करून पूर्ण तृप्त झालो आहोत आता आपण जिथून आलो तिथे परत जाऊया आणि मग थोड्याच वेळात ते झाड तिथून उडून आले होते त्याच ठिकाणी परत गेले भगवान शिव म्हणतात पार्वती तोपर्यंत सुमन त्याच कोठारात लपून राहिली त्यानंतर काही कारणाने ते राक्षस झाडावरून उतरून बाहेर गेले आणि दोन्ही राक्षस त्या झाडातून बाहेर पडतात सुमन सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आली आणि मनात विचार करू लागली की एवढे सोने पाहून माझ्या सासूबाईंना आनंद होई आणि मी आता घरी परत जाई सास्यांना आणि सासूला इतकं सोन देईन मग ती कधीच माझा द्वेष करणार नाही आणि माझ्यावर कायम प्रेम करेल भगवान शिव म्हणता पार्वती इथे सुमन असाच विचार करत होती तोपर्यंत सुमनचा नवरा सुमनच्या शोधा त्याच कोठाराच्या दिशेने येतो आणि मग सुमने तिच्या नव्याला सगळा प्रकार सांगितला आणि ती तिच्या सोबत घरी जाते सुमन तिच्या सासूला म्हणते सासूबाई बघा मी तुमच्यासाठी काय आणले आहे आणि मग असे म्हणत सुमन घरात शिरली आणि तिने सर्व सोने तिच्या सासूला दिले तिला सोन कसं मिळालं याची संपूर्ण घटना ती तिच्या सासूला सांगते भगवान शिव म्हणता पार्वती सोने घेतल्यावर सासूला अचानक राग आला आणि म्हणाली तू खूप कमी सोने आणले आहेस जेवढे सोने होते ते तू सर्व आणायला हवे होते मग सासूबाईंचे म्हणणे ऐकून सुमन म्हणू लागली आई एवढे सोने आपल्या तीन चार पिढ्यांसाठी पुरेसे आहे तर सासू म्हणू लागली मूर्ख सोने कधीही पुरेसे नसते ते जितके जास्त तितके कमी आता मी जाऊन बघ किती सोने घेऊन येते मग भगवान शिव म्हणतात पार्वती सुमने तिच्या सासूला खूप समजावले पण त्या लोभी दृष्ट स्त्रीला एकही गोष्ट समजली नाही सुमनने सांगितलेली एकही गोष्ट तिने ऐकली नाही आणि जाऊन त्या झाडाच्या कोठारात बसली दुसरीकडे ती राक्षसी झाडावर येताच झाड अचानक उडू लागले इकडे झाड उडत होते दुसरीकडे सुमनच्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता की आज मी एकाच वेळी खूप सोने गोळा करेल भगवान शिव म्हणतात पार्वती इथे सुमनची सासू मनातल्या मनात आनंद व्यक्त करत होती त्याच वेळी एक राक्षस म्हणू लागला आज सोन्याच्या बेटावर जायचं नाही तर मत्स्य बेटाकडे जाऊ आज मला मासे खावेशे वाटत आहे आणि मग राक्षसांनी मासे खाण्याचे ठरवताच ते झाड मत्स्यदीपाकडे उडून गेले भगवान शिव म्हणतात पार्वती राक्षसांचे बोलणे ऐकून कोठारात बसलेल्या लोबी स्त्रीला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि अचानक म्हणाली तू सोन्याच्या बेटावर का जात नाही मत्स्यदीपला जाऊ नका सोन्याच्या बेटावर चला आता त्या लोबी बाईने असा आवाज काढताच त्या राक्षसाच्या लक्षात आले की या झाडाच्या कोठारात कोणीतरी नक्कीच लपले आहे आणि दोन्ही रक्षकांनी त्या लोभी स्त्रीला पाहताच तिला लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिले ती जमिनीवर पडताच त्या लोभी स्त्रीला आपला जीव गमवावा लागला आता जेव्हा प्रमुखाला ही माहिती मिळाली की त्याची पत्नी मरण पावली आहे तेव्हा प्रमुख ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजेच सुमनकडे जातो आणि तिला म्हणतो मुली मी तिला असे काही करू नकोस असे आधीच सांगितले होते अति लोभी नसावे आणि सुना मुलींसारख्या असतात त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे पण मी काय करू तिने माझा एकही शब्द ऐकला नाही आणि आज तिला तिच्या कृतीचे फळ भोगावे लागले आहे भगवान शिव म्हणतात पार्वती दुसरीकडे सुमन तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागली नंतर जसजसा वेळ निघून गेला तसा सुमनला एक अतिशय हुशार मुलगा झाला मग सुमन आपल्या मुलाला तिच्या मांडीवर खेळवताना तिला आनंदाची सीमा राहिली नाही आणि तिने पुन्हा विष्णू आणि लक्ष्मीचे मनापासून आभार मानले दुसरीकडे प्रमुखाच्या मोठ्या मुलाची सून जी नेहमी सुमनला मुलगी झाल्याबद्दल टोमणे मारायची जेव्हा सुमनला मुलगा झाला आणि पैसेही मिळाले तेव्हा तिची बोलती बंद झाली दुसरीकडे प्रमुखाचा मोठा मुलगा आणि सून गरिबीत दिवस घालवू लागले म्हणून प्रमुखाची मोठी सून जाते आणि सुमन समोर हात जोडून तिच्या चुकीबद्दल माफी मागते सुमन ही एक अतिशय दयाळू स्त्री होती ती तिच्या जाऊबाईला माफ करते आणि तिने आणलेले अर्धे सोने तिच्या जाऊबाईला देते अशा प्रकारे प्रमुख आपल्या धाकट्या सुनेची खूप प्रशंसा करतो आणि मग त्या प्रमुखाचे संपूर्ण कुटुंब मोठ्या प्रेमाने जीवन जगू लागते भगवान शिव म्हणता पार्वती हळूहळू वे आनंदाने जाऊ लागला प्रमुखाच्या मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट गुणाचा होता म्हणून त्याने सर्व सोने वाईट गुणांमध्ये वाया घालवले आणि दुसरीकडे सुमनला झालेला मुलगा खूप हुशार होता त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याच्या आई वडिलांना त्याचा अभिमान वाटला आणि मग सुमन आणि त्याच्या वहिनी आपले आयुष्य भरभरून जगले तेव्हा मृत्यूच्या पश्चात सुमनला स्वर प्राप्त झाला आणि तिच्या वहिणीला नरक स्थान मिळाले भगवान शिव म्हणतात पार्वती तुझा पहिला प्रश्न असा होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही तेव्हा समजून घ्या जे विष्णूने सांगितलेल्या नियमांच्या विरुद्ध गोष्टी करतात त्यांना पुत्रप्राप्ती नशिबी नसते म्हणूनच ज्या बंधू भगिनींना मुलगा किंवा मुलगी भावी असे वाटते त्यांनी ही कथा पुन्हा पुन्हा काळजीपूर्वक ऐका आणि त्यांच्या इच्छेनुसार संतान प्राप्त करा आता भगवान शिव म्हणता पार्वती तुझा दुसरा प्रश्न होता की कोणता रत्न धारण केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो तर समजून घ्या की हा लोभाच्या रूपातील एक रत्न आहे जो प्रमुखाच्या पत्नीने परिधान केला होता आणि भरपूर सोन्याच्या लोभा पोटी कोठारात प्रवेश केला आणि राक्षसांनी खाली फेकल्यामुळे प्रमुखाच्या पत्नीचा वेदनादायक मृत्यू झाला त्यामुळे लोभाचा दागिना कधीही घालू नये भगवान शिव म्हणता पार्वती आता तुझा तिसरा प्रश्न होता की कोणत्या शृंगारामुळे स्त्रीला स्वर्गात स्थान मिळते चारित्र्यवान आणि पती प्रतिभक्ती भक्ती असलेली स्त्री तिच्या मृत्यूनंतर स्वर्गात जाते तर मित्रांनो जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ભગવાન વિષ્ણુ માતા લક્ષ્મી ભગવાન શિવ અને પાર્વતી સાટી કેક લાઈક કરાયેલા